नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आता वाजलेले दुपारचे तीन आणि थोडी झिमझिम पावसाची चालूच आहे आज पण. काल पण पाऊस झाला, आज पण पाऊस चालूच आहे थोडा थोडा. तर असंच पावसाच्या मोसममध्ये काहीतरी चटपटीत खायला पाहिजे इशूला. बाहेर तिकडं काहीतरी लग्न वगैरे आहे वाटतं, त्याचा आवाज येत असेल तुम्हाला, त्यासाठी सॉरी. ते वाजण्याचा आवाज तर येणारच आहे. तर आता मी त्या काहीतरी बनवणार आहे इशूसाठी स्नॅक, तर त्याची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करते. चला तर मग बनवून घेते आता.
तर आता इथं मी नमकीन शंकरपाळे करणार आहे. तर त्यासाठी आहे ना इथं अर्धा किलो मैदा घेतलेला आहे मी. तर तो मैदा आहे ना आधी चाळून घेते, म्हणजे त्यात काय गुठळ्या वगैरे असतील तर निघून जातील. तसं पॅकिंगच्यामध्ये काय नसतं बी, पण तरी पण चाळून घेतलेलं बरं. तर आता माझा मैदा चाळून झालेला आहे, तर त्यामध्ये ना आता मी तेल टाकून घेते आणि चवीनुसार मीठ टाकून घेते. तर इथे मी ना ना शंकरपाळ्यासाठी, नमकीन शंकरपाळ्यासाठी पीठ मळते आणि इशू पण आलेली होती कडेला, स्टूल घेऊन उभा राहिली आणि म्हणती कधी होते का मम्मी खायला माझ्यासाठी. आणि नंतर झालं तिचं पीठ मळलं की मला पण ते खेळायला, तिचं पण छोटं पोळपाट बेलण्या ती लाटत असते त्याच्यावरती. तर आता तेल आणि मीठ टाकून झाल्यानंतर मी आहे ना सगळं आधी ते मिक्स करून घेते. सगळ्या मैद्याला तेल लागलं पाहिजे, त्यामुळे मी आधी ना सगळं मिक्स करून घेते ते. आणि मिक्स झाल्यानंतर असं हातामध्ये ना असं मोठं दाबल्यानंतर असं जमून आलं पाहिजे ते. तशा प्रकारे तेल त्याला लावून घ्यायचं. मला थोडंसं कमी वाटते म्हणून मी आणखीन त्यामध्ये थोडं तेल टाकलं आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून असं घट्ट मळून घ्यायचं ते पीठ.
हे आता असं पीठ मळून घेतलेलं आहे मी. आता अर्धा तास याला भिजत ठेवणार आहे ताट झाकून.
आता ते पीठ मळून ठेवलेले आहे भिजण्यासाठी. तोपर्यंत मी आले ते इकडे बाळाकडं. तर बाळाचं त्याला आहे ना मी ग्रेप्स दिलेले, म्हणजे ते त्याच्यामध्ये टाकून ज्युसरमध्ये, आणि चोकत होता आणि आंबट लागलं की ते असं तोंड विचित्र करत होता, त्याला चाललं होतं खेळायचं. येशू पण त्याला खेळत होती कडेला. थोड्या वेळ बसले ह्याच्यापाशी, त्याच्यानंतर गेले मी शंकरपाळे करायला. चार वाजल्या होत्या तोपर्यंत.
केक बनवती का चपाती करते?
केक बनवतोय.
तर चांगलं आपलं हे मैद्याचं पीठ पण भिजलेलं आहे. तर आता मी शंकरपाळे करून घेते नमकीन.
तर आता चार वाजल्या होत्या आणि पीठ पण चांगलं भिजलं होतं अर्धा तास. आता मी शंकरपाळे करायला घेतलेले. तर आधी असं लाटून घेतलं आणि त्यानंतर चाकूने असं कट करून घेतलं.
आणि नंतर तेल पण इकडं तापायला ठेवलं होतं, तर लगेच तळून पण घेतलं. त्यांनी होते म्हणून त्यांनी कॅमेरा पकडलेला होता, नाहीतर एकटी असल्यावर एकटीला जरा कॅमेरा पकडताच येत नाही. त्यांनी असं होते त्याच्यामुळं बरं पडलं आज मला. आणि इशू खेळत होते तिकडं बाळाला हॉलमध्ये आणि सारखं तिथं येऊन विचारत होती मध्ये मध्ये, झालं का झालं का म्हणून खाण्यासाठी. बारक्या लेकरांचं तेच असते, काहीतरी नवीन करायचं म्हटलं की त्यांना म्हणजे उत्सुकताच असते की कधी होते कधी खाते. इशूला हे मी आधी करायची तर तिला असंच म्हणजे आवडते भरपूर हे. तर आता इथे निम्मे झालेले आहेत माझे, आता थोडंच राहिलेले आहेत करायचे. बाळ पण तिकडं रडतंय तर त्यांनी घेतले त्याला, आता खेळवतेत. आणि झालं आता माझं करून. त्यानंतर मग धुणं वगैरे आणलं मी वरती टेरेसवर वाळू घातलं होतं. त्यानंतर त्याच्या कपड्याच्या घड्या वगैरे घालून ठेवल्या. आणि बाळाचं चाललं होतं खेळायचं, ते तर माझ्या समोरच होतं, ते माझ्याकडे बघून खेळत होतं. त्यानंतर इथं झाल्या माझ्या कपड्याच्या घड्या करून. आणि इशूने नाही तर सगळी खेळणी तिची काढून ठेवली होती, भांडी सगळी खाली ते पण आवरून ठेवली. त्याचबरोबर त्याने सॅकमधलं तिचं जे ए बी सी डीचं वगैरे ते होतं, मॅजिक बुक ते होते, तेच पण काढून ठेवलेले, ते पण आवरले.
नमकीन वगैरे करून झालं, तुम्हाला दाखवलं पण मी. त्यानंतर आहे ना इशू आणि त्यांनी गेलेले आहेत मार्केटमध्ये भाजी आणण्यासाठी. सगळी भाजी आता संपलेली आहे, त्याच्यामुळे त्यांना म्हटलं थोडीशी भाजी घेऊन या, म्हणजे दोन तीन दिवस परत बी शिफ्ट लागल्यावर काय आणताच येत नाही. आणि मी ना हे एक पार्सल मागवलं होतं मीशोवरून, आधी पण एक मागवलं होतं, तर त्याचा मला चांगला रिझल्ट वाटतोय म्हणून मी आणखीन एक मागवलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आहे वॉलपेपर, तिथं किचनसाठी मी आहे ना मागवलेलं आहे. किचनमध्ये नाही का असे थोडंसं मेकओव्हर करावं म्हटलं त्याच्यासाठी. आधी मी मागवला होता तर त्याची प्राईज आहे ना वन सिक्स्टी एट होती, तर आत्ता हे मागवलं आहे तर वन फिफ्टी फाईव्ह रुपीजला. त्याचा छान वाटला रिव्ह्यू मला, म्हणजे कुठं निघलं नाही आहे वगैरे, वापरले ते मी, त्याच्यामुळं सेम असंच मागवलेलं आहे. थोडासा छान लुक येतो किचनला. आणि पाण्याने आपण पुसून पण घेऊ शकतो, निघत पण नाही लवकर, पाणी जरी गेलं तरी पुसून घेऊ शकतो आपण त्याला. तर लावल्यानंतर तुम्हाला नक्कीच दाखवेन. आणि बाळ झोपलेले तोपर्यंत मी आवरून घेते, झाडून वगैरे आता काढून घेते. भेटू थोड्या वेळानंतर.
त्यानंतर ते खाली गेले होते दूध पॅकेट आणण्यासाठी, तर ड्रायफ्रूट पण घेऊन आले आधी. आणि मंदिरात पण गेले होते, तर तो बुंदीचा प्रसाद आणला होता. आणि त्याच्यानंतर मग गेले भाजी आणण्यासाठी, इशूला पण घेऊन गेले होते. तोपर्यंत माझी देवपूजा वगैरे झाली, तर दिवाबत्ती केली मी तिन्ही सांजेची.
त्यांनी आले मागाशी भाजीवरून, काय काय भाजी आणली तुम्हाला दाखवते.
हे आणली कोथिंबीर. कितीला होती हो कोथिंबीर?
दहा रुपयाला दोन.
दहा रुपये दोन, स्वस्त झाली की. त्या दिवशी महाग होती वाटतं. त्यानंतर हे आणले तशी मुळी आणि हे अशी ब्रोकोली आणली त्यांनी.
ब्रोकली मला खायची असती.
त्यानंतर ह्याच्यामध्ये आणले टोमॅटोज,
माझं कसं नाही.
ते येणारच आहे. त्यानंतर एक कोबी,
गाजर गाजर
आणले तसे गाजरं.
मला गाजर खायचं.
त्यानंतर हे वांगी आणलेत भरीत करण्यासाठी. त्यावेळेस वेगळीच वांगी भेटली, जांभळ्या कलरची भेटते ती, अशी पण आहेत मोठी मोठी. त्यानंतर मटर, त्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि अद्रक आणि आणलेलं आहे बटाटा. पण इकडे आल्यापासून बटाटे खूप छान भेटतात, लगेच शिजतात. आपल्या इकडचे बटाटे लवकर शिजतच नाहीत. तर अशी आणली त्यांनी भाजी. आता सगळे ठेवून घेते नीट व्यवस्थित.
तर आता इथे मी पटपट मिरची देठं काढून घेते, म्हणजे मिरची ताजी राहील आणि कोथिंबीर पण नीट करून ठेवते. या व्लॉगचा इथं सेंड करते मी. कसा वाटला व्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.